नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचा या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे एस टी. म्हणजे एस टीमधून आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये प्रवास करत असतो. मग कोणी कोण मुंबईमधून पुण्याला येतं, कोण साताऱ्यामधून पुण्याला जातं, किंवा कोण संभाजीनगरवरून बुलढाण्याला जातं, किंवा बुलढाण्यावरून पुण्याला येतं, किंवा अन्य जालन्यातून संभाजीनगरला असेल, किंवा नागपूरवरून जे काही स पंढरपूरला असेल, किंवा कुठेही आपण आपल्या आपल्या कामानिमित्त किंवा आपल्या आपल्या कारणास्तव आपण फिरत असतो. पण दिव्यांगांना एक म्हणजे बाकीच्यांना अडचणी येतात असं नाही आहे, कारण आता बाकीच्यांना सरळ सरळ बोलवून सवलत दिल्यागत दिली जाते. अगदी बोलवून म्हणजे जर पंच्याहत्तर वर्षावरील जर आजोबा किंवा आजी असतील तर त्यांना सांगून की तुम्ही बाबा पंच्याहत्तर वर्षाचे आहात किंवा तुम्ही तुम्हाला ही फ्री सवलत आहे किंवा फ्री प्रवास आहे म्हणून सांगितलं जातं कंडक्टरांच्याकडून. परत महिला वर्ग असेल किंवा मग मुली असतील यांनासुद्धा जर ते फुल तिकीट जरी घेत असतील, त्यांना माहीत नसेल, ते पहिल्यांदा प्रवास करत असतील आणि ते पै त्यांना माहीत नसेल तर त्यांना कंडक्टर स्वतः सांगतात की तुमचं अर्ध तिकीट आहे आणि तुम्ही अर्ध तिकीटच द्या. म्हणजे जर शंभर रुपये तिकीट होत असेल तर त्यांचं सांगून चवरून पन्नास रुपये तिकीट घेतलं जातं. पण याच गोष्टी मात्र दिव्यांगांच्या बाबतीत होताना दिसत नाहीत कुठेच. म्हणजे दिव्यांग जर तो म्हटला नाही किंवा दिव्यांगाने जर ते U D I D card दाखवलं नाही किंवा U D I D card दाखवून सुद्धा त्याला त्या सवलती देण्यासाठी किंवा त्याच्या हक्काच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या हक्काच्या गोष्टी त्याला नाकारल्या जातात. मग त्याला टॅकल कसं करायचं किंवा त्याच्या प त्याला प प्रतिकार कसा करायचा, त्या कंडक्टर असतील ते ड्रायव्हर असतील यांच्याशी प्रतिकार कसा करायचा या बाबतीत आपण आज व्हिडिओ बनवतोय किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे या सांगण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवतोय. म्हणजे एक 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 बोलतो आणि दुसरा दुसरंच बोलतो. म्हणजे मग ते कंडक्टरांना विचारला गेली माहिती आपण तर कंडक्टर एक वेगळीच माहिती देतो आपल्याला, आणि ड्रायव्हरांना विचारलं गेलं तर ड्रायव्हर वेगळीच माहिती देतात, किंवा मग डेपो मास्टर, डेपोमध्ये गेलो आपण, डेपोमध्ये सांगितलं जातं की या सगळ्या सोयी सवल सवलती ज्या काय आहेत तर ते आम्ही देतोय म्हणून सांगितलं जातं. म्हणजे असं सगळ्यांच्यात स जवळपास म्हणजे मतभेद असतील किंवा ते सांगण्याची पद्धत वेगळी असू शकते, सांगण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असू शकते, पण नियम तर वेगळे नसतात ना. म्हणजे कंडक्टरने कंडक्टर नियम वेगळे सांगतो आणि तिकडे बस डेपो मास्टर मात्र वेगळे नियम सांगतो. तर या गोष्टी फक्त आणि फक्त दिव्यांगांच्या बाबतीत घडतात. तर त्याच्यावरती सोल्युशन मी म्हणत नाही की शंभर टक्के सोल्युशन तुम्हाला मिळेल, पण थोडक्यात सोल्युशन देण्यासाठी मी आत्ता हा व्हिडिओ बनवतोय. तर मुद्दा असा आहे की भरपूर वेळा आपल्या दिव्यांगांना एस टीत प्रवास करत असताना पासष्ट टक्क्यावरील ज्याचं दिव्यांगत्व असेल तर त्याला त्याच्याकडे जर एस टीचं पास नसेल, म्हणजे एस टीकडून जे काय आयडेंटिटी दिली जातं तर ती आयडेंटिटी नसेल तर त्याच्यासोबत येणाऱ्याला ती सूट असते, जी सूट द्यायला पाहिजे. म्हणजे सो आपल्याला दिव्यांगांना सगळ्यांना पंच्याहत्तर टक्के सूट देतात, याच्यात कोणतंही दुमत नाही, कोणताही कंडक्टर त्याला नाकारत नाही, म्हणजे देतोयच तो, मी काय त्याच्या बाबतीत नावं ठेवणार नाही त्यांना. पण जे काय आपण पासष्ट टक्क्यावरील आपण दिव्यांग आहोत तर आपल्या सोबत येणाऱ्याला सोबत येणाऱ्याला पन्नास टक्के सूट दिली पाहिजे. आणि असं त्यांचा जी आर सांगतो महामंडळाचा, एस टी महामंडळ असेल किंवा जे काही गव्हर्नमेंटने आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने जी आर काढलेला असेल, त्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे किंवा ते सांगतंच की पासष्ट टक्क्यावरील ज्याचं दिव्यांगत्व असेल तर त्याला आयडेंटिटीची पण आता पहिला आयडेंटिटीची गरज होती. म्हणजे एस टी प्रवास एस टीचा जे काही महामंडळाकडून आपल्याला आयडेंटिटी दिली जायची, आपला फोटो असायचा, फोटो खाली अर्धा शिक्का असायचा, तर त्या शिक्क्यावरती आपल्याला ते म्हणजे कंडक्टर म्हणायचे की तू दिव्यांग आहेस किंवा तुला ती सवलत मिळू शकते. पण त्याच्यातून नियम हळूहळू थोडे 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 बदल होत होत गेले आणि ते आता यू डी I D कार्डपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यू डी I D कार्डवरतीच आपल्याला प्रवास करता येतं, म्हणजे प्रवास तर करता येतच, पण सोबत असणाऱ्याला आपल्या जी काय प्रवासाची सूट असते तर ती दिली जाते. पण काही कंडक्टर, काही जिल्ह्यांमधील कंडक्टर, मी सगळ्याच दिव कंडक्टरांना नावं ठेवत नाही आहे, पण असे जवळपास साठ टक्के कंडक्टर आहेत जे अजूनपर्यंत सवलत देत नाहीत किंवा जे काय हक्काचे दिव्यांगाचे तर त्या हक्काच्या गोष्टी दिव्यांगांना देण्यापासून टाळाटाळ करतात. असे खूप सारे इंस्टाग्रामला असेल किंवा यूट्यूबला असेल व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत जिथे कंडक्टरांनी मध्येच म्हणजे स्टँड येण्यापूर्वी, स्टॉप येण्यापूर्वीच त्यांना त्या दिव्यांगाला उतरवलंय किंवा त्या दिव्यांगाला चढू दिलेलं नाही आहे किंवा अन्य साऱ्या गोष्टी शिवीगाळ केलेली आहे किंवा एक तुच्छ वागणूक दिलेली आहे. तर या सगळ्या गोष्टींचा म्हणजे जी आर दाखवून सुद्धा त्यांना फरक पडत नाही किंवा नियम सांगून सुद्धा फरक पडत नाही, नियमाची जाणीव करून सुद्धा फरक पडत नाही किंवा कोणत्याही व म्हणजे वरच्या अधिकाऱ्याला फोन जरी लावला तरी त्याला त्याचा फरक पडत नाही. तर या सगळ्यावरती आपण आता सोल्युशन घेऊन आलोय. म्हणजे मी सोल्युशन देतोय ते कितपत तुमच्या कामी येईल, कितपत तुमच्या उपयोगाला पडेल हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आता तुम्ही किती घट्ट होताय किंवा तुम्ही किती सक्षमपणे ते तुमचे मुद्दे मांडताय याच्यावरती तुम्हाला हक्क मिळायचा का नाही, तुमचे हक्क तुम्हाला मिळतात की नाही याच्यावरती ठरणार आहे. पण तरी पण शेवटी मी एक सांगेन की तुम्हाला तरी पण तुम्हाला जर अडचण येत असेल तर आपण एक मोहीम चालवूया किंवा आपण एखादी मोहीम सुरू करूया आणि त्या मोहिमेला तुम्ही किती जण सपोर्ट करताय किंवा किती जणांचे होकार असेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. कमेंट बॉक्समध्ये व्यक्त झाला तर आपण ती एक मोहीम सुरू करूया, जेणेकरून या म एस टी महामंडळाला जाग येईल किंवा एस टी महामंडळ आपले नियम किंवा आपले जे काय हक्काच्या गोष्टी आहेत तर ते द्यायला सुरू करेल. तर पहिली गोष्ट, आपल्याला यू डी I D कार्डवरती प्रवास करू दिला जात नाही या कंडक्टरांच्याकडून. पण ज्यावेळेला आपण जातो डेपोमध्ये, डेपोमध्ये म्हणतो माझं हे U D I D card आहे, मला पास काढून द्या, तर आपल्याला डेपो मास्टर काय सांगतो, तर डेपो मास्टर आपल्याला सांगतो की तुला पास काढायची काही गरज नाही, तर पासची प्र पद्धत बंद झालेली आहे. म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये डे एस टी डेपोमध्ये आपल्याला ते पास मिळायचा, पण काही जिल्ह्यांमध्ये समाज कल्याण विभागाला आपल्याला पास मिळायचा जातो. तर तिथं पण गेलं तरी आता सांगते सांगितले जाते की यू डी I D कार्डवरती तुम्ही प्रवास करू शकताय म्हणून. बरं, आपण आपला विषय नाहीच आहे हो इथं, म्हणजे आपण तर प्रवास दिव्यांग आहोत, आपण प्रवास करू शकतो. पण काही दिव्यांग असे आहेत जे पासष्ट टक्क्यावरील दिव्यांग मी सांगतोय, तर पासष्ट टक्क्यावरील काही दिव्यांग असे आहेत की त्यांना एकटं प्रवास करता येत नाही. म्हणजे त्या त्याला जर दिसत नसेल आणि त्याला ते पांढऱ्या काठीची माहिती नसेल किंवा पांढरी काठी वापरता येत नसेल त्याला, किंवा त्याला अनोळखी जागेंचं बद्दल माहिती नसेल तर तो एकटा प्रवास करू शकत नाही. त्याच्या घरचे किंवा त्याचे मित्रपरिवार किंवा त्याचे आईवडील कोणीतरी त्याच्यासोबत प्रवास करत असतं. मग त्याला एक अपेक्षा असते ना की मा माझ्यासाठी माझे घरचे किंवा माझे मित्र परिवार येत आहेत, मग मला अजून भुर्दंड पडू नये, मला अजून खर्च होऊ नये, म्हणून तो काय करतो की त्याचा सो त्याच्यासोबतही त्याच्या पन्नास म्हणजे त्याच्यासोबत येणाऱ्याचं पन्नास टक्केचं तिकीट काढतो. म्हणजे जर दहा रुपये तिकीट असेल तर तो पाच रुपये तिकीट काढण्याचा प्रयत्न करतो, त्याचं पाच रुपये सोबत येणाऱ्याचं आणि आपला अडीच रुपये.
असं तिकीट काढण्याचा प्रयत्न करतो, पण ते कंडक्टर आपल्याला देत नाहीत. बरं, कंडक्टर देत नाहीत, कंडक्टर काय म्हणतात, मला एस टी पास दाखवा म्हणून सांगतात. एस टीचं जे काय आयडेंटिटी किंवा पास म्हणतात, काही ठिकाणी पास म्हणतात, काही ठिकाणी आयडेंटिटी म्हणतात, ते दाखवा म्हणतात. पण आपल्याकडे असणार कुठून, कारण आपल्याला डेपो मास्टर असतील किंवा समाज कल्याण विभागामध्ये गेलो आपण तर आपल्याला दिलं जात नाही. पण तिथं काय सांगितलं जातं की तुम्ही यू डी I D कार्डवरती प्रवास करा, पण जर प्रवास करू दिलं नाही तर काय करायचं हे कोणताच डेपो मास्टर असेल किंवा कोणता समाज कल्याणचा अधिकारी कोणीच सांगत नाही आपल्याला, ते आता मी सांगतोय. तर ती गोष्ट आता आपल्याला काय करायची आहे, जर आपल्याला ते तिकीट देत नसतील किंवा आपल्या सोबतीच्या सवलत देत नसतील, आपल्या सोबत येणाऱ्याला, मी फक्त पासष्ट टक्क्यावरील सांगतोय दिव्यांगांना, नाहीतर चाळीस टक्क्यापासून शंभर टक्के दिव्यांग शंभर टक्के ज्यांचं ज्यांचं दिव्यांगत्व आहे त्याला प्रत्येकाला दिव्यांगाला पंच्याहत्तर टक्के सूट दिली जाते, पण आपल्या सोबतीला दिली जात नाही. तर ती सोबतीचा नियम कुणाला लागू आहे, तर ते पासष्ट टक्क्यावरील लोकांना लागू आहे तो. तर पासष्ट टक्के ज्याचं दिव्यांगत्व आहे किंवा पासष्ट टक्केच्या वरचं ज्याचं दिव्यांगत्व आहे त्याला लागू आहे ते. तर त्याला त्यानं काय करायचं आहे, त्यानं जर तो कंडक्टर आपल्याला ते तिकीट देत नसेल तर पहिलं काम करायचं, जर आपल्याला आपल्याला आपल्या जवळच्या डेपोमधला नंबर जर आपल्याकडे असेल तर त्या नंबरला संपर्क साधायचा आहे, फोन करायचा आणि त्यांना सांगायचं मला हा कंडक्टर किंवा या बसमध्ये मी वाहा प्रवास करतोय, इथून इथून प्रवास करतोय, या म्हणजे पुण्यापासून मी संभाजीनगरला किंवा संभाजीनगरपासून नागपूरला प्रवास करतोय, कुठलाही तुमचं मी एक मोगमात सांगतोय, तर ते प्रवास करतोय आणि मला ते कंडक्टर माझ्यासोबत येणाऱ्याला माझ्यासोबतच्या व्यक्तीला पन्नास टक्के ही सूट देत नाही आहे म्हणून सांगायचं. तर ते काय म्हणतात, पुढच्या येणाऱ्या डेपोमध्ये उत्तर किंवा त्यांनी काय सोल्युशन देतात का बघायचं, त्या सोल्युशनप्रमाणे काम करायचं. जर ते ते सोल्युशन देऊन सुद्धा तुम्हाला जर त्याचं हे मिळत नसेल, न्याय मिळत नसेल किंवा ते कंडक्टर मान्य करायला तयार नसतील तर तुम्ही एकच काम करायचं, तुम्ही तिकीटच काढायचं नाही, आपलं पण काढायचं नाही आणि आपल्या सोबतीचं पण तिकीट काढायचं नाही. आणि जर सोबतीचं पण तिकीट काढायचं नाही, आपलं पण तिकीट काढायचं नाही, आणि त्याच्यानंतर जर तो कंडक्टर म्हणत असेल की तुम्ही बसमधून उतरा, तुम्ही येणाऱ्या स्टॉपमध्ये ब स्टॉप पुढं म्हणजे येणाऱ्या स्टॉपवरती तुम्ही बसमधून उतरा म्हणत असेल तर त्याला सांगायचं मी काही उतरणार नाही, तुला तुम्हाला काय करायचं ते करा, तुम्ही भले पोलीस स्टेशनला गाडी घेऊन चला किंवा एस टी डेपोमध्ये थांबवून ठेवा, पण माझी काही चूक नाही आहे, मी उतरू शकत नाही, मी नियमानुसार चालणारा माणूस आहे. सगळं तुमच्याकडे जर जी आर असेल तो जी आर किंवा ती नियमावली जर असेल तर तुम्ही दाखवू शकता, जर तुमच्याकडे नसेल तर घाबरण्याची कोणतीही गोष्ट नाही आहे, कोणतीही गोष्ट नाही. हां, फक्त तुमच्या यू डी I D कार्डवरती किंवा तुमच्या दिव्यांगत्वावरती संशय असेल तर तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखवणं हे तुमची जबाबदारी आहे. आणि जर तुम्हाला तुमच्याकडे तुम्हाला दाखवता येत नसेल तर त्याला सांगायचं स्वावलंबन वेबसाईटला जा, माझा हा U D I D card number टाक, तिथं माझाच फोटो येतो का, माझंच नाव येतं का चेक करून सांगणं जबाबदारी आपली. बरं, आता आपल्याला तिकीट देत नाही आहे, मग तो बस पण म्हणजे बस कंडक्टर आपल्याला तो बसमधून उतरा म्हणतोय, तर आपण बसमधून उतरायचं नाही आहे. चेकर येऊ दे किंवा तुमचे वरिष्ठ अधिकारी येऊ देत, मग मी बघतो म्हणून सांगायचं, मी त्यांच्याशी चर्चा करतो म्हणून सांगायचं की त्यांच्याशी मी डील करतो, तुम्हाला मी डील करायला किंवा तुमच्यासोबत बोलायला मला वेळ नाही म्हणून सांगायचं, तुमच्यासोबत भांडायला मला मूड नाही आहे किंवा माझा माझी इच्छा नाही आहे म्हणून सांगायचं. सरळ सरळ बसून राहायचं तिथं, एस टीमधून हलायचं नाही. ते किती वेळ थांबवतात एस टी आपण तेच बघायचं आहे आपल्याला. तर ते झालं. आता त्याच्यानंतर म्हणजे हे गोष्ट तर क्लिअर झाली, तिकीट देत नसतील तर तिकीट काढायचं नाही. चेकर आल्यानंतर चेकरला तुम्ही U D I D card दाखवू शकता. यू डी I D कार्डवरती तुम्ही ते पर्सेंटेज तुमचं असतं ते दाखवू शकता. जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर सर्टिफिकेटचा पण फोटो दाखवू शकता. सर्टिफिकेटवरती यू डी I D कार्डवरती सर्टिफि पर्सेंटेज नसेल तरी यू सर्टिफिकेटवरती यू डी I D कार्डवरती नसेल तर सर्टिफिकेटवरती तुमचं जे काही हे असतं म्हणजे पर्सेंटेज असतं, तर ते पर्सेंटेज असतं तर चेकरला समजतं. चेकरला तर नियम माहीत असले पाहिजेतच, आणि जरी चेकरला माहीत नसतील तरी दंड कुठलाही भरायचा नाही आहे, कुठलाही दंड भरायचा नाही. मी डेपोला येतो, डेपोमध्ये तुमचा नियमावली मला दाखवा म्हणायचं. नाहीतर जर सर कंडक्टर देऊ शकत नसेल तर कंडक्टरला सुद्धा विचाराय सांगायचं मला ती लेखी दे किंवा तुझी नियमावली दाखव की माझ्याकडे जर एस टीचा पास नसेल तर मला तिकीट तू देऊ शकत नाहीस किंवा माझ्या सवलतीचं जे काही लाभ आहे तर ते देऊ शकत नाहीस म्हणून तू लेखी दे किंवा लेखी जे काही तुमच्याकडे नियमावली आहे तर ती नियमावली दाखव म्हणून सांगायचं. सरळ सरळ वाद घालायचं नाही, फक्त कायदेशीर बोलायचं, त्याला नियमानुसार बोलायचं. ही गोष्ट तर क्लिअर झाली, तिकिटाचा गोष्ट क्लिअर झाली. आता दुसरी गोष्ट म्हणजे एस टीमध्ये सवलत कुणाला मिळते, तर ज्या काही लाल पऱ्या असतील किंवा शिवशाही, शिवांजली वगैरे वगैरे ह्या एस टी आहेत तर या एस ट्यांमध्ये कुठं पण आपण महाराष्ट्रात फिरू शकतो, ते पण पंचवीस टक्क्यावरती, म्हणजे पंचवीस टक्के चार्ज करून, जर शंभर रुपये तिकीट असेल तर पंचवीस रुपये चार्ज करून आपण प्रवास करू शकतो. पण काही नगरपालिका अशा आहेत की त्या आपण जर बाहेरच्या असो, आता समजा मी पुण्याचा आहे आणि मी नागपूर नगरपालिकेमध्ये प्रवास करतोय तर नागपूर नगर नगरपालिकेच्या ज्या काही बसेस आहेत त्या नागपूर नगरपालिकेमध्ये फिरणाऱ्या, तर त्यामध्ये मला सवलत दिली जात नाही. पण तेच मी जर पुण्याचा आणि पुण्यामध्ये प्रवास करत असो तर मला पुण्यामध्ये प्रवास करू दिले जातं. या गोष्टी आहेत, या गोष्टी मात्र आपण तिथं भांडू शकत नाही, कारण ते त्यांच्या नगरपालिकेतल्या जे काही दिव्यांग आहेत तर त्यांच्यापुरतं लागू आहे. पण असं काही शहरांमध्ये होत नाही, काही शहरांमध्ये दिव्यांग आपण आहोत ना तर आपल्याला तिथं सवलती दिली जाते, पण बाकीच्या ठिकाणी ही सवलत मात्र सगळ्यांना आहे, पंचवीस टक्के चार्जेस आपल्याला लागले जातात. आता ही गोष्ट प एस टी प्रवासाची किंवा पैशाची झाली क्लिअर. आता आपल्याला एस टी सीटवरती आपल्याला जागा मिळत नसेल, म्हणजे आपली जी आरक्षित जागा आहे दोन तीन चार पाच सहा नंबरच्या ज्या काही सीट्स आपल्याला अवेलेबल आहेत तर त्या सीट्स अवेलेबल ज्या जागेवरती कोणीतरी बसले, आपल्या आपण येण्याआधी बसले आणि आपण कंडक्टरला रिक्वेस्ट केली, पहिला रिक्वेस्ट करायची, पहिला विनंती करायची की माझी जागा आहे ती किंवा मला बसायला जागा द्या, पाठीमागे जागा नाही आहे, पाठीमागे जागा असेल तर पाठीमागे जाऊन बसायचं, पाठीमागे जर जागा नसेल तर तुम्ही त्या कंडक्टरला रिक्वेस्ट करू शकता. रिक्वेस्ट करायचं की मला माझी जागा द्या, मला बसायचं आहे. आपला सोबतीला बसायला अधिकार नाही आहे तो, पण आपल्याला तरी बसायला अधिकार असतो, आपण दिव्यांग आहोत तर आपल्याला बसायला अधिकार आहे तो, त्याच्यामुळे ते करायचं. आणि जर कंडक्टर तरीसुद्धा नाही म्हणत असेल, कंडक्टर म्हणत असेल की ते तुमच्या आधी बसलेले आहेत त्याच्यामुळे मी त्यांना उठवू शकत नाही, अशा गोष्टी करत असतील तर त्यांना सरळ सांगायचं तुमच्या सीटवर मी जाऊन बसतोय, किंवा त्यांच्या त्यांना न सांगता त्यांच्या सीटवरती जाऊन बसायचं. कोणाच्या कंडक्टरची सीट मोकळीच असते कारण तो तिकीट काढायला फिरत असतो इकडे तिकडे, त्याच्या सीटवरती जाऊन बसायचं. तो जर उठ म्हणत असेल तर उठायचं नाही, मला जागा करून दे मग मी उठतो म्हणून सांगायचं. कारण तो जर म्हणत असेल ना माझी हक्काची जागा आहे, तू काय इथं जा तुम्ही काय इथं जागेवरती नाव लिहिलंय का किंवा तुम्ही जागा विकत घेतली का हे विचारायचं त्यांना. आणि ते सुद्धा सरकारी कर्मचारी आहेत, असं नाही की ते म्हणजे मालक आहेत ते एस टीचे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर ते एस टीतून उतर म्हणत असतील तर त्यांना सरळ विचारायचं, मालक आहात का तुम्ही, या एस टीचे मालक आहात का? जर ते मालक आहेत म्हणत असतील तर दाखवा म्हणायची कागदपत्र तुमची, जे काही मालक आहात म्हणून दाखवताय ना, मालकी हक्क दाखवताय तर मालक हक्काचे कागद दाखवा म्हणून सांगायचे त्यांना. ही गोष्ट आहेत. परत तुम्हाला याचं पण क्लिअर झालं, जागा आपल्याला आरक्षित आहे, जागा कोणत्या आरक्षित आहे हेही माहीत पाहिजे, त्याच्यानंतर आपण भांडू शकतो. बरं, आपल्या सोबतीला आपल्या म्हणजे आपल्या सोबतीला आपण तिथं बसवू शकतो का? तर नाही बसवू शकत, आरक्षित जागा तिथं नाही बसवू शकत. ज्यावेळेला पाठीमागे जागा मोकळी होतील त्यावेळेला तिथं त्याला बसावं लागतं. त्याच्यामुळे असं नाही की आपल्याला पण बसायला दिलं आणि आपल्या सोबतीवाल्याला पण, आपल्या सोबत येणाऱ्याला पण कंडक्टरनं बसू दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण भांडू शकतो का? त्याच्यासाठी आपण भांडू शकत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आणि एस टी पास असणं गरजेचं आहे का किंवा एस टीचा आयडेंटिटी असणं गरजेचं आहे का? तर आत्ता तर नाही आहे, कारण जे काही मागील परिवहन मंत्री होते तर त्या परिवहन मंत्र्यांनी नियम काढला होता किंवा एस टी महामंडळाचे जे काही आयुक्त आहेत किंवा सचिव आहेत तर त्यांनी सुद्धा नियम काढला आहे की जी आर काढला आहे आणि ते जी आर किंवा ते जे काय पत्र आहे, परिपत्रक आहे, तर ते परिपत्रक ड्रायव्हरांच्या पाठीमागे जी काही काच असते किंवा जे काही फ्रेम असतं तर त्या ड्रायव्हरांच्या पाठ सीटच्या पाठीमागे सांगतो तिथे एक बोर्ड असतो, त्या बोर्डवरती लावलेला असला पाहिजे. आणि जर लावलेला असेल तर त्या कंडक्टरना सांगायचं तुम्ही जे नियमावली लावलेली आहे ती नियमावली वाचून घ्या, ती नियमावली वाचल्यानंतर तुम्हाला समजेल. आणि आपण कुठूनही बसू शकतो आपण एस टीमध्ये, म्हणजे तुमचा जिथून एस टी सुरुवात होते तिथूनच बसलं पाहिजे का असं काही कोणतेही नियम नाही आहेत. जागा मोकळी नसेल तर जागा मोकळी करून द्यावी लागते त्यांना, असं नाही की त्यांनी जागा मोकळी करून देऊ शकत नाहीत, ते जागा मोकळी करून द्यावी लागते. त्यांच्यासोबत भांडणं करायचं नाही. ते जर आपल्याला तक्रारीची किंवा दंडात्मक भाषा करत असेल तर आपल्याला त्यांच्या विरुद्ध आवाज उचलता येतो किंवा त्यांच्या विरुद्ध आपल्याला कारवाई करता येते. याही गोष्टीची काळजी घ्यायची आपण की आपल्याला जर ते एक अरेरावीची भाषा करत असतील, हात उचलायचा प्रयत्न करत असतील, शिवीगाळ करत असतील तर सगळं करून सुद्धा म्हणजे जर समजा तुम्ही आपण नियमावली सांगितली किंवा तिकीट आपण काढलं नाही तरी सुद्धा ते ऐकत नसतील तर आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल असतो, प्रत्येकाकडे जवळपास आता सगळ्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. बरं, आपल्याकडे नसेल तर आपल्या सोबतीकडे तरी मोबाईल असतोच, तर तो मोबाईल काढायचा, सरळ व्हिडिओ चालू करायचा, व्हिडिओ व्हिडिओ कॅमेरा काढायचा, व्हिडिओ चालू करायचा आणि व्हिडिओ शूट करून ठेवायचा, म्हणजे आपल्याकडे पुरावा राहतो. आपण काय चुकीचं वागलो असेल तर आपल्याकडे पुरावा राहतो, आपण चुकीचं नसू तर तरीसुद्धा आपल्याकडे पुरावा राहतो आणि तो पुरावा आपण नक्कीच त्या डेप्युटी डेपो डेपो मास्टर असतील किंवा चेकर येणारे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवू शकतो किंवा त्यांना दाखवू शकतो की तुमचा कंडक्टर असेल किंवा तुमचा वाहक असेल किंवा तुमचा चालक असतील हे आमच्यासोबत असे वागत होते, दिव्यांगांनाही वागणूक दिली जाते. तर याच्या संदर्भात आपण या गोष्टी करू शकतो. अजून काही गोष्टी म्हणजे तिकिटाच्या आणि उतरण्या चढण्याच्या चढण्यासाठी सुद्धा जर आपण पासष्ट टक्क्यावरील दिव्यांग असू मग आपल्या आपल्या पायाने किंवा व्हीलचेअरने तर कंडक्टरने स्वतः उतरून आपल्याला ते वर चढवून घ्यायचं असतं, तर ते घेत नसतील, बसमध्ये आपल्याला वरती घेत नसतील किंवा उतरण्यासाठी मदत करत नसतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपण कारवाई करू शकतो, त्यांची सुद्धा आपण तक्रार करू शकतो आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. फक्त काही व्हिडिओ करणे किंवा त्याच्याबद्दल एक दोन चार आपल्या त्या आपण एस टीमध्ये बसलेल्या ज्या बसलेल्या एस टीमध्ये दोन चार ग्राहक कस कर्मचारी म्हणजे पॅसेंजर असतात तर त्या पॅसेंजरांसोबत आपण उगाच भांडणं नसलं काढलं पाहिजे, ते पॅसेंजर आपल्या बाजूने बोलले पाहिजेत.
किंवा आपल्या बाजूने म्हणजे खऱ्याच्या बाजूने बोलले पाहिजेत, ही मात्र गोष्ट क्लिअर आहे. तर या गोष्टी आहेत. परत एस टी आपल्याला कुठेही उतरू शकते, कुठेही बसवू शकते, म्हणजे आपल्याला पाहिजे त्या स्टॉपवरती आपण थांबवू शकतो एस टी, म्हणजे त्या कंडक्टरना सांगून रिक्वेस्ट करून थांबवू शकतो आणि तिथं उतरू शकतो आपण. असं नाही की येणाऱ्या पुढच्या स्टॉपलाच उतरावं लागेल किंवा मागे गेलेल्या स्टॉपलाच उतरावं लागेल, असं कोणतीही गोष्ट नाही आहे. त्या गोष्टी मात्र लक्षात ठेवा. परत एस टीचे जे काही रेट आहेत, मग जर आपल्याला पंचवीस टक्के असेल तर आपल्या सोबतीला पन्नास टक्के एवढंच तिकडे आहे. पण पासष्ट टक्क्याच्या आतील ज्यांचं दिव्यांगत्व आहे, मग साठ टक्के असेल किंवा चौसष्ट टक्के असेल किंवा एकसष्ट टक्के असेल किंवा बासष्ट त्रेसष्ट असेल, पन्नास टक्के असेल, चाळीस टक्के असेल, पंचेचाळीस टक्के असेल, पंचावन्न टक्के असेल, कोणतंही टक्केवारी असू देल, तुम्हाला मिळत नाही सोबतीला, तुम्हाला एकट्यालाच प्रवास करता येतो. पण पासष्ट टक्क्यावरील ज्याचं दिव्यांगत्व आहे त्याला मात्र त्याच्या सोबतीला येणाऱ्याला सुद्धा प्रवासात सूट मिळते. या गोष्टीची मात्र काळजी घ्या. आणि उगाचच कंडक्टरांसोबत माहिती नसताना किंवा उगाचच भांडायचं नाही किंवा त्यांच्यासोबत भांडण्यात करण्यात काहीही पॉईंट नाही आहे. आणि ते एस टी पास काढायला आता जर कोण जाणार असाल तर जाऊ नका, कारण त्यांच्याकडून आपल्याला नकार दिला जातो किंवा ते दिले जात नाही. किंवा कंडक्टर, काही कंडक्टर आहेत जे यू डी I D कार्डवरतीच आपल्याला प्रवास करू देतात मागे सांगितल्याप्रमाणे, पण आपल्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्ससुद्धा असणं तितकंच अनिवार्य आहे. जरी ओरिजिनल डॉक्युमेंट्स नसतील तरी आपल्याकडे स्वावलंबन वेबसाईटला किंवा डिजी लॉकरला आपले डॉक्युमेंट्स स्कॅन करून अपलोड केलेले असले पाहिजेत. किंवा स्वावलंबन वेबसाईटला आपण जर आपल्याला समजत असेल तर आपण तिथं आपला hand U D I D card number टाकून किंवा आधार कार्ड नंबर टाकून जन्मतारीख टाकून आपण तिथं आपलं जे काही स्वावलंब हँडिकॅप सर्टिफिकेट आहे तर ते आपण त्या कंडक्टरांना, त्या चाहक चालकांना, त्या वाहकांना आपण ते दाखवू शकतो आणि आपण खरेच दिव्यांग आहोत हेही सांगू शकतो. जर आपल्या खोट्या दिव्यांगत्वावरती जर आपण हे असे गोष्टी करत असू किंवा खोटं आपण दिव्यांग आहोत आणि दिव्यांग आपण नाही आहोत पण खोट दिव्यांग सर्टिफिकेट आपल्याकडे आहे आणि त्याच्यावरती सुद्धा आपण त्या त्या कंडक्टरांच्याकडे दादागिरी करत असू तर आपल्यावरती नक्कीच कारवाई होईल. ते कंडक्टर आपल्यावरती कारवाई करू शकतात किंवा ते कंडक्टर आपल्यावरती जे काही दंडात्मक प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया करू शकतात. या मात्र गोष्टीची काळजी घ्यायची. जर खरे दिव्यांग असू तर प्रत्येक गोष्टीने, प्रत्येक मुद्द्याने आपण भांडू शकतो त्यांच्याकडे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करा आणि भांडू नका, फक्त आपले जे काय हक्क आहेत तर ते हक्क मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्याला एस टीमध्ये स्टॉल म्हणजे एस टी स्टँडमध्ये स्टॉलसुद्धा मिळतो आपल्याला, दुकान पण आपण तिथं लावू शकतो. त्यांचे वेळोवेळी ॲडव्हर्टाईज निघत असतात तर ते ॲडव्हर्टाईज निघाल्यावेळी आपण तेही करू शकतो, त्याही गोष्टी असतात. पण तरीसुद्धा हे सगळं करूनसुद्धा तुम्हाला जर आणि परत अडचण येत असेल तर माझा नंबर तुमच्याकडे आहेच, तर तुम्ही नंबर माझ्या संपर्क साधू शकता. मी त्या कंडक्टरांशी बोलून किंवा तुम्हाला त्यावेळेला कोणती कोणतं काम करायचं किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची किंवा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत या गोष्टीचं मी तुम्हाला मार्गदर्शन नक्कीच करेन. आपल्याला कोणतंही विदाऊट म्हणजे कायद्याला सोडून आपल्याला कुठलंही वर्तवणूक करायची नाही आहे, वागायचं नाही आहे, ह्या मात्र गोष्टी लक्षात ठेवा. मी तुम्हाला कोणतंही कायदे सोडून वागायला सांगत नाही, फक्त तुम्हाला कुठे अडचण जास्त अडचण येत असेल तिथं मला संपर्क नक्की साधा आणि जरी संपर्क साधा लागू नये असे प्रयत्न करा. जितकं नॉलेज आपल्याला घेता येईल, जितक्या गोष्टी आपलं आपल्याला सोडवता येतील, जितकं स्वावलंबी आपल्याला बनता येईल त्या बनण्याचा प्रयत्न करा. ह्याच शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.